नमस्कार. आज आपण एका खूपच स्फूर्तिदायक विषयावर डीप डाईव्ह करणार आहोत. आपल्याकडे भारतासाठी माझे स्वप्न नावाचा एक निबंध आहे आणि हा फक्त निबंध नाही असं मला वाटतंय. ही एका उज्ज्वल भारताची एक प्रकारची ब्ल्यूप्रिंटच आहे. चला तर मग यातल्या विचारांच्या खोलात जाऊया. याची सुरुवातच देशाबद्दलच्या अभिमानाने होते, पण लेखक तिथेच थांबत नाही. तो लगेच वर्तमानातून भविष्याकडे झेप घेतो आणि या स्वप्नाचा जो पाया आहे तो म्हणजे शिक्षण. पण इथे केवळ साक्षरतेबद्दल बोललेलं नाहीये. निबंधात म्हटलंय की शिक्षण असं हवं जे गरिबीची साखळी तोडेल आणि विद्यार्थ्यांमधल्या सृजनशीलतेला, म्हणजे त्यांच्यातील नवनिर्मितीच्या क्षमतेला वाव देईल. हे फक्त पदवीधर वाढवण्यापुरतं नाही, बरोबर?
अगदी बरोबर. आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे शिक्षण आणि सामाजिक सुधारणा यांची थेट जोडणी केली आहे. म्हणजे खरं शिक्षण तेच जे फक्त नोकरी देत नाही, तर एक चांगला समाज घडवतं. आणि याच विचारातून स्त्री पुरुष समानतेचे स्वप्न पुढे येतं. ही समानता फक्त कायद्याच्या पुस्तकात नको आहे, तर ती प्रत्येक घरात, प्रत्येक कामाच्या ठिकाणी दिसावी असं म्हटलं आहे. स्त्रियांना सन्मान मिळावा, सुरक्षितता मिळावी आणि दहेज, बालविवाह यांसारख्या प्रथा त्यांना मुळापासून नष्ट करण्याची भाषा यात आहे.
हो, पण इथे एक प्रश्न येतो मनात. आपण बघतो की अनेक सुशिक्षित कुटुंबांमध्येही स्त्री पुरुष असमानता दिसते. मग फक्त शिक्षण या खोलवर रुजलेल्या समस्यांवर मात करू शकतं का, की शिक्षणाच्या पद्धतीतच काहीतरी बदल अपेक्षित आहे?
हाच तर या निबंधाचा गाभा आहे. इथे शिक्षण म्हणजे केवळ माहिती देणं घेणं नाही, तर मूल्यांची रुजवणूक आहे. जेव्हा शिक्षण मुलांना समानता आणि न्यायाची मूल्य शिकवतं, तेव्हाच खरा बदल सुरू होतो आणि याच पायावर एक मजबूत अर्थव्यवस्था उभी राहू शकते.
हो, अर्थव्यवस्थेचा मुद्दाही आहेच.
आहे. निबंधात आर्थिक समृद्धीचा उल्लेख आहे, पण ती काही मोजक्या लोकांपुरती मर्यादित नसावी यावर स्पष्ट जोर दिला आहे.
आणि इथे खूप रंजक विचार मांडलाय. आर्थिक प्रगती म्हणजे फक्त शहरामधले मोठे उद्योग नाहीत, तर ती प्रगती देशाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत, विशेषतः शेतकरी आणि कामगारांपर्यंत पोहोचली पाहिजे. प्रत्येकाला त्याच्या कष्टाचं योग्य फळ मिळावं, म्हणजे ही ट्रिकल डाऊन इकॉनॉमीच्या विरोधातली भूमिका आहे.
अगदी अचूक. समृद्धीवरून खाली झिरपण्याऐवजी ती मुळापासून वाढली पाहिजे. आणि याला जर आपण एका मोठ्या चित्रात पाहिलं, तर हे फक्त सामाजिक आणि आर्थिक प्रगतीचं चित्र नाहीये. यात तंत्रज्ञान, पर्यावरण आणि प्रशासन या तिन्ही स्तंभांचा समावेश आहे. निबंधात भारताला तंत्रज्ञानात जगात आघाडीवर पाहिलंय. पण त्याचवेळी निसर्गाचा समतोल राखण्यावरही तितकाच भर दिलाय, म्हणजे एक टिकाऊ विकास.
म्हणजे स्वच्छ नद्या, शुद्ध हवा आणि दुसरीकडे डिजिटल इंडिया, ही दोन्ही स्वप्ने एकत्र पाहिली आहेत. पण हे साधणं सोपं नाही. अनेकदा औद्योगिक विकास आणि पर्यावरण संरक्षण यात एक संघर्ष दिसतो.
दिसतो. निबंध यावर थेट मार्ग नाही सांगत, पण एक दिशा नक्कीच देतो.
तो पाश्चिमात्य देशांच्या आधी विकास नंतर पर्यावरण या मॉडेलला नाकारतो. भारताने सुरुवातीपासूनच एक वेगळा, अधिक संतुलित मार्ग निवडावा असं यात सुचवलं आहे. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपलं प्रशासन मजबूत आणि पारदर्शक असेल.
म्हणजे भ्रष्टाचाराला जागा नाही.
अजिबात नाही. आणि वेगवान न्यायव्यवस्था, जिथे सामान्य माणसाला न्यायासाठी
वर्षानुवर्ष भटकावं लागणार नाही.
बरोबर. आणि या सगळ्या बदलाची जबाबदारी फक्त सरकारवर टाकलेली नाहीये. हा भाग मला खूप महत्वाचा वाटला.
हो, आणि तोच या निबंधाचा शेवटचा पण सर्वात महत्वाचा संदेश आहे. गांधी, आंबेडकर, नेहरू यांनी जी स्वप्न पाहिली होती ती पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या पिढीवर आहे.
आपल्या पिढीवर.
हो. प्रत्येक नागरिकाने प्रामाणिकपणे आणि सामाजिक भावनेने आपलं कर्तव्य पार पाडलं तरच हे स्वप्न सत्यात उतरेल. हे एक प्रकारचं आवाहन आहे, एक आठवण आहे की देशाचं भविष्य प्रत्येक नागरिकाच्या हातात आहे. तर ह्या डीप डाईव्हचा सार असा की भारतासाठी माझे स्वप्न हा केवळ एक आशावादी लेख नाही, तो एक कृती आराखडा आहे. शिक्षण, समानता, न्याय आणि एकता या स्तंभांवर आधारित एका सशक्त भारताची ही एक सामूहिक जबाबदारी आहे.
अगदी खरं. निबंधात एक समृद्ध, सशक्त आणि न्यायी भारत कसा असावा हे स्पष्टपणे सांगितलं आहे. पण एक विचार करायला लावणारा प्रश्न मागे उरतोच. ही सगळी स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी अब्जावधी लोकांच्या या देशाने एकजुटीने उचलण्यासारखं.